उपप्रादेशिक परिवहन कार्यालय Nandurbar यांच्यातर्फे कारगिल विजय दिवसानिमित्त एक पेड शहीदों के नाम या उपक्रमांतर्गत एक हजार एक वृक्षांची लागवड उमर्दे तालुका Nandurbar येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या जागी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. कारगिल विजय दिवस मनवत असताना कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या श्रद्धांजली म्हणून एक पेड शहीदों के नाम हा कार्यक्रम Nandurbar येथील माजी सैनिक यांना बोलावून त्यांच्या हाताने श्रद्धांजली म्हणून एक वृक्ष लावण्यात आले. आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांच्या मनात देशभक्तीची ज्योत चेतवण्यासाठी कारगिल विजय दिवसाचे आयोजन करण्यात येत आहे. या निमित्ताने कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या श्रद्धांजली म्हणून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय Nandurbar यांच्यातर्फे एक हजार एक वृक्षारोपण करण्यात आले. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी Nandurbar उत्तम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उमर्दे तालुका Nandurbar येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या जागी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्या हस्ते वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी सहाय्यक वाहक निरीक्षक गिरीश पाटील, मोटार वाहक निरीक्षक मुकेश देवरे आदी उपस्थित होते.